शरद पवारांना अस्वस्थ वाटत असल्याने सर्व कार्यक्रम रद्द, डॉक्टरांनी काय दिला सल्ला, जाणून घ्या संपूर्ण बातमी. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रमुख नेते शरद पवार गेल्या काही दिवसांपासून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये दौरे करून राजकीय प्रचार सभा घेत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार गटाची नुकतीच सांगता सभा झाली. शरद पवार हे सातत्याने प्रचार सभांमध्ये भाषण करत आहेत. वयाचं भान न ठेवता शरद पवार हे स्वतः प्रचार सभांमधून संबोधित करताना दिसताय. मात्र उन्हाचा आणि धावपळीचा फटका शरद पवार यांना बसला आहे. शरद पवार यांना अस्वस्थ वाटत असल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे शरद पवार यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. शरद पवार यांचे कुटुंबीय श्रीनिवास पवार, रणजित पवार आणि शरद पवार यांची मोदी बागेत जाऊन भेट घेतली आहे. बारामतीत उद्या मतदान आहे. शरद पवार कुटुंबियाकडून सदस्यांकडून यंत्रणेचा आढावा घेत आहेत. शरद पवार यांना डॉक्टरांनी 2 दिवस भाषण करू नका असा सल्ला दिला आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.